प्रयत्न करतोय. हे बघा खाली अंदुक अंदुक दिसत आहे. ह्या दोन, एक इकडे आहे, एक तिकडे आहे, अशा दोन मासोळ्या. नमस्कार मित्रांनो, unknown traveller one nine six nine या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. हे आपली टीम आणि आज आपण कुठं जाणार आहोत? कुठं जाणार आहोत?
मछली बघायला चल जाऊ.
मासोळी बघायला. चला चला मग.
मासा बघायला आता मी उरी खाते.
काय खाते?
उरी उरी अशी खाते.
काय बघायला? कशासाठी? हां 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 खा. उय्यो. चलो चलो चलो, भागो भागो, चलो भागो भागो, पटापट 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 पटापट, चला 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 चला
चला चला, आज बुधवार आहे.
चला पटापट पटापट, चलो चलो. ह्या ह्या तीन मासोळ्या, एक दोन तीन.
तीन.
आणि ह्या ह्या मासोळ्या काय बघता इकडे? कुठं आहे मासोळी? कुठं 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 कोपऱ्यात दिसते का?
कोपऱ्यात नाही. मामा मला खाली उतरा.
अरे मामा नाही. इकडे तुम्हाला ह्या मासोळ्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा खाली अंदुक अंदुक दिसत आहे. ह्या दोन, एक इकडे आहे, एक तिकडे आहे, अशा दोन मासोळ्या.
बाई.
अरे आरामात आरामात आरामात. ही एक मासोळी, हे चिंग छोटी मासोळी. या दोन मोठ्या मासोळ्या, हे छोटी मासोळी. हे ते इचित्र कंपनी आहे सगळे. कोण आणल्या त्यात मासोळ्या?
एक मोठी होती ती आणि विकून.